भारताची राजधानी दिल्लीमध्ये राजकारण कधीच थांबत नाही. इथे सतत काही ना काही हालचाली सुरू असते. कधी पक्षांतर्गत, कधी राज्यांदरम्यान, तर कधी राष्ट्रीय आणि कधी आंतरराष्ट्रीय पातळीवर. संसदेचं अधिवेशन चालू असेल तर ही घसाघाण आणखीनच वाढते. कुठे दिखावा, कुठे रणनीती, कुठे कुरघोडी, तर कुठे थेट शह कटशह. सत्तेचे गणित सतत बदलत असतात, आणखी नेते मंडळी त्यानुसार आपली पावलं टाकत असतात. सध्या दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची घेतलेली अचानक भेट चर्चेचा विषय बनली आहे. स्वातंत्र्य दिन जवळ येतोय, उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होणार आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरही ट्रम्प यांच्या टॅरिफसारख्या मुद्द्यांचा परिणाम भारतावर होत आहे. त्यातच भाजपचे काही मोठे अजेंडे अजूनही प्रलंबित आहेत. त्यामुळे भेटीचं खरं कारण काय आहे, हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.